नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. थेरगाव येथील अखिल थेरगाव मित्रमंडळातर्फे नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने याही वर्षी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्त्या करिश्माताई बारणे आणि सनी बारणे यांच्या संकल्पनेतून अखिल थेरगाव नवरात्रोत्सव यावर्षी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. बारणे परिवारातर्फे वर्षभर वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने या भागातील महिलांसाठी तसेच येथील नागरिकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये विजयी ठरलेल्या स्पर्धकांसाठी विविध बक्षिसांचे वितरण या काळात करण्यात आले. वर्षभरातील सामाजिक उपक्रमांना पुढे नेतानाच बारणे परिवारातर्फे नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रशिक्षण कार्यशाळा तसेच अन्यही उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण कचवे.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आजच्या तिसऱ्या मानाच्या पैठणीच्या विजेत्या आहेत जयश्री बोरे आणि यांना सन्मानित करण्यासाठी मंचावरती यायचं आहे रूपश्री सिल्क अँड सारीच्या सर्वे सर्वा रूपश्री मॅम, सायंबरताई आणि राणी गायकवाड यांना विनंती आहे आपण जयश्री बोरे यांना मानाची पैठणी देण्यासाठी समोर यायचंय. शिंदेताईंना विनंती आपण पुढे यायचंय. शिंदेताईंसोबत आले त्यांच्या सगळ्या सहकारी मैत्रिणी आणि पुढच्या मानाच्या पैठणीच्या विजेत्या आहेत सरला सोनवणे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया पुढच्या मानाच्या पैठणीच्या विजेत्या सरला सोनवणे आहेत का? पैठणी पट्टू. यानंतर आलिया स्टेजवर. आलिया, हा आलिया, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि यानंतर पुढच्या पैठणीच्या विजेत्या आहेत, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं अमृता पवार. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि आलियाला सन्मानित करण्यासाठी स्टेजवरती असलेल्या सर्व महिला भगिनींना विनंती आहे आपण आलियाला पैठणी द्यायची.
यानंतर मोबाईल जो हरवलेला आहे, कोणाला सापडला तर स्टेजशी संपर्क साधा. मोबाईल गवारे, अमृता पवार आहे ना, द्या ना. आणि ज्यांनी बक्षिसं घेतले त्यांनी मागच्या बाजूला स्टेजवरती थांबायचंय. स्वप्नील दादा बारणे आणि आशिष दादा बारणे यांना विनंती आहे, आपण हेडफोनचे विजेता सारिका गवारे यांना सन्मानित करायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आजच्या हेडफोनचे विजेता सारिका गवारे. आशिष दादा बारणे आणि स्वप्नील दादा बारणे दोनही उद्योजकांना विनंती, आपण त्यांना हेडफोन देऊन सन्मानित करायचं आहे.